Ahilyanagar जिल्ह्यातील कोपरगाव नगरपालिकेसाठी मतदान पार पडतंय आणि सकाळच्या सत्रामध्ये थंडीचा कडाका जास्त असल्यानं काही मतदान केंद्रावर गर्दी नव्हती. मात्र आता शहरातील जी मुख्य मतदान केंद्र आहेत त्या ठिकाणी गर्दी झाल्याचं चित्र जे आहे ते पाहायला मिळतंय. मतदार जे आहेत ते आता या मतदान केंद्राबाहेर गर्दी करताना दिसून येत आहेत. याच CM Mehta कन्या विद्यालयामध्ये हे मतदान केंद्र आहे आणि जेव्हा मतदान सुरू झालं त्यावेळेस सुरुवातीला जे उमेदवार प्रतिनिधी होते त्यांना EVMची काही बटन जे आहे ते दाबले जात नव्हते आणि बॅटरी जी आहे EVMची ती लो असल्याचं समोर आल्यानंतर काही वेळ गोंधळ निर्माण झाला होता. मात्र पुन्हा एकदा मतदान प्रक्रिया सुरळीत सुरू झालेली आहे आणि आपण बघू शकतो पोलिसांचा देखील मोठा बंदोबस्त जो आहे तो या परिसरामध्ये पाहायला मिळतोय. जे प्रशासन आहे त्यांच्याकडून देखील सुरळीत मतदान प्रक्रिया पार पडावी यासाठी काळजी घेतली जात आहे. कोपरगावचं जर आपण नगरपालिकेचं जर गणित बघितले तर महायुतीतील जे तीन मुख्य पक्ष आहेत त्यांच्यामध्ये मुख्य लढत जी आहे ती पाहायला मिळते. भाजप, Shiv Sena शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गट अशी महायुतीतले तीन पक्ष एकमेकांसमोर आहेत. तर तिकडे महाविकास आघाडीने देखील आपला स्वतंत्र पॅनल जो आहे तो उभा केलेला आहे. त्यामुळे मोठी चुरस जी आहे ती कोपरगावमध्ये पाहायला मिळते. आजी माजी आमदारांची प्रतिष्ठा जी आहे ती पणाला लागली आहे. तर दुसरीकडे जो काळे कोल्हे हा संघर्ष आपण बघतो राजकीय, तो देखील या निवडणुकीत पाहायला मिळाला. मुख्यमंत्र्यांपासून अनेक मोठ्या दिग्गज नेत्यांच्या सभा ज्या आहेत त्या कोपरगावमध्ये झाल्याचं दिसून आलं. त्यामुळे आता कोपरगावकर कोणाला कौल देतात हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. Manoj Gadekar, TV9 Marathi, Kopargaon, Ahilyanagar.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.